नैना प्रकल्प नको, शेतकरी भूमिकेवर ठाम, शेतकऱ्यांचे उपोषण सुरूच. रायगडमधील तुरमाळे गावामध्ये नैना प्रकल्पाच्या विरोधात शेतकरी आक्रमक झाले असून आठ दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या समवेत सिडको भवन येथे बैठक झाली. यामध्ये विकासाला विरोध नाही, मात्र नैना प्रकल्प नको या भूमिकेवर शेतकरी ठाम असल्याचे पाहायला मिळाले. ही बैठक निष्फळ झाली असून यावेळी अनिल डिगीकर यांनी उपोषण मागे घेण्याची विनंती करत आठ दिवस द्या, आपण बैठक घेऊन निर्णय घेऊ अशी भूमिका मांडली. मात्र यावर उपोषणकर्त्यांसह शेतकऱ्यांची थांबण्याची भूमिका नसल्याने आंदोलन असे सुरू राहणार असून सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन पाळले नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांचं समाधान होईल असा काही तोडगा निघाला नाही. सिडकोच्या एम डीने आम्हाला सांगितलं की तुमच्या भावना मी सरकारकडे कळवतो आणि अधिवेशन संपल्यानंतर सव्वीस सत्तावीस तारखेला आम्ही बैठक घेऊ, पण तोपर्यंत लोकांची थांबायची तयारी नाही. आम्ही त्यांना एकच सांगितलं, रद्द नैना प्रकल्प रद्द करा आणि शासनाला तुम्ही कळवा की शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत, नैना रद्द प्रकल्प रद्द करू करावा अशी मागणी आहे, अशी मागणी आम्ही शासनाकडे पाठवू असं त्यांना मी सांगितलं. परंतु अजून एकंदर असं दिसतंय की त्यांची जरी स्वतःची भूमिका सकारात्मक असेल तरी जोपर्यंत निर्णायक तोडगा निघत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.